नमस्कार, मी सिकंदर शिवाजी कांबळे, धरमगाव, एस के छाटणी ग्रुप अ, धरमगाव. आमचे जे छाटणी ग्रुपला जो पुरस्कार दिला agricos कंपनी पुणे या कंपनीचे सर्व टीम, अजय आदाटे सर्व इतर सर्वच टीमचं मी प्रथमतः मी आमची जी दखल घेतल्याबद्दल मी त्यांचं पूर्ण मनापासून आभार मानतो. आणि agricos जो पॅटर्न आहे, मी कर्नाटक भागामध्ये छाटत असतानासुद्धा त्या भागामध्ये गेल्यानंतर कर्नाटक गावामध्ये जो गाव आहे त्या गावाचं नाव आहे अ, इटकळ. इटकळ गावामध्ये जो शेतकरी होता तो केळीचा आणि ऊसाचा पॅटर्न राबवत होता. तिथं गेल्यानंतर मला कळलं की agricos कंपनीचे जो आम्ही पॅटर्न वापरत आहे, तिथं त्यांनी सांगितलं की तुमच्याच भागातील कंपनी आहे आणि अजय आदाटे सर आम्हाला मार्गदर्शन करतात. त्यांनी रिझल्ट सांगितला, शंभर टक्के त्या कंपनीचा रिझल्ट आहे आणि तो रिझल्ट सगळ्यांनी वापरावा अशीच मी आशा व्यक्त करतो. आणि जो आम्हाला agricos कंपनीनं सन्मानित केलं त्यांचंही मनापासून धन्यवाद देतो आणि थांबतो.